वनस्पतींची रचना या ठिकाणी या विद्यार्थिनी आपल्यापुढे सादर करणार आहे. तर चला जाणून घेऊया यांच्यामार्फत. हं.
मी मूळ आहे. मी मातीला घट्ट धरून ठेवते, वनस्पतीला आधार देते व जमिनीतील पाण्याचे व पोषण तत्वाचे वहन करते. हे माझे मुख्य कार्य आहे. गाजर मूळ यांमध्ये मूळ अन्नसाठा करण्याचेही कार्य करते. मुळाचे दोन प्रकार असतात, सोटमूळ, तंतुमूळ.
हं.
मी आहे खोड. खोड वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असते. खोड हे अन्ननिर्मिती, अन्नवाहन, अन्नसाठा व काही वनस्पतीमध्ये पुनरुत्पादनाचे कार्य करते. याशिवाय वनस्प वनस्पतीच्या इतर भागांना आधार देते.
मी आहे पान. पान हे पसरट असते. अन्ननिर्मितीमध्ये त्याची महत्त्वाची भूमिका आहे. याशिवाय पानांचे दोन प्रकार असते, एक म्हणजे साधी व दुसरी म्हणजे दुहेरी.
मी आहे फूल. फूल हा वनस्पतीचा आकर्षक भाग आहे. फुलाचे अनेक रंग व आकार असतात. फूल हे फांदीच्या देठाला जुळून असते व त्याचे छोटे व मोठे आकार असतात.
मी आहे फळ. फळ फळेच ही ही वेगवेगळ्या आकाराचे असतात. फळामध्ये एक किंवा एकापेक्षा अधिक बिया असतात. घेवडा, वाटाणा या शेंगा म्हणजे फळेच आहेत.
तर अशा पद्धतीने या विद्यार्थिनींनी एक छोट्याशा कृतीद्वारे किंवा आपण स्वतः तो वनस्पतीचा भाग समजून त्यांनी ही माहिती पाठांतर केली, म्हणजेच ते त्यांच्या लाँग टाईमपर्यंत मेमरीमध्ये राहू शकते. आणि अशा पद्धतीने आपण प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थ्यांकडून जर कृती करून घेतल्या तर त्यांना नक्कीच ज्ञान घेण्यासाठी आणि ते जास्तीत जास्त काळ टिकवण्यासाठी किंवा लाँग लाईफ टिकवण्यासाठी मदतीचं ठरू शकते. धन्यवाद.